तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे की आम्ही जातोय CNG भरायला जातोय, तिकडून ताईकडे जायचं आहे. तर आजचा ब्लॉग कंटिन्यू करा आणि नवीन कोण असेल तर चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आम्ही कोण कोण जाते दाखवतो मी. हा बघा यश, नंदन आणि दादा येतोय. आता चौघजण आम्ही चाललो आहे आणि आयटमशी बोलतोय, चॅटिंग करतोय.
अरे आई शपथ घेतात.
तर मित्रांनो, आता नंदनचा जिगरी यार आलाय. हा बघा, नंदनला काय भावत नाही त्याला, लंगोटी आहे.
लंगोटी.
तू अव्व माझ्या, तू जीव आहे माझ्या, तो
हा बघा, भावासाठी एक गाणं.
सबसे ज्यादा तू प्यार करता. हो का याच्या लंगोटी यश पानगले शेंबड्या फुलांची नावं. यश गोतार पानकरून असेल पण तिचा रंग काला असेल.
पण तुझी आयटम परी कशी आहे सांग.
रात्रीचा पिवळा असेल, सकाळचा रंग दुसरा असेल.
तुझी आयटम परी कशी आहे?
हे नाही आयटम.
परी आहे ती.
नाही.
परी कोण आहे?
काही आमच्या मित्राची गाडी आहे, नाही शेंबड्याची मुलाची.
हा बघ करतोय शेविदा आहे बघ, करतोय,
ह्याच्या आपण काय पण करू शकतो.
लाईफ.
लाईव्ह प्रूफ आहे.
आता आता मला ते दौडून दाखव बघ, जाते का बघ.
बघ काय सीट फाटली त्या ह्याच्यावर.
राहतो आता खतम आहे व्हिडिओ केला
आता बघ शेविदाला पाठवतो,
कोणाची आहे?
शेवी
आई
शेविदाला पाठवतो आता.
नको.
खतम आहेस नको ना, तू मगाशीच बोललो मी.
तर आपली गाडी येते आता पाठी, टेम्पोतनं जायचं आम्हाला CNG भरायला. हा बघा वांदर बसलाय आतमध्ये, वांदर.
चल.
पावसाला सुरुवात झाली बारीक बारीक. आणि हा आमचा बोंडे गाव,
मिळाला.
अरे नाही हो गाईस,
आणि या आमचा रस्ता शेणान झालेला
हे आमचा रस्ता.
शेणात भरलेला.
पहिल्यांदा कुठं जायचं आहे? तर मित्रांनो, पहिल्यांदा जायचं CNG भरायला, त्याच्यानंतर ताईकडं.
डायरेक्ट मला माहिती होतं म्हणून मी पॅन्ट घालून आलो, मुद्दा म्हणून नाही झाल्या. हाफ चड्डीवर येतोय नाही माहिती आहे तू बंड्यासारखा.
पॅन काय मी हाफ चड्डीवर आलोय. आणि आमची शाळा मराठी शाळा.
वाव, फुलं बघ ना,
इथे पोराला आम्ही मारतो जातो.
हे ह्याचे आहेत ना ते हिचे काय ते, हा इथं काय
काय ते सूर्यफूल. चला आता जाऊया ताईकडं.
असं
मित्रांनो, आता आलोय डिंगणी मार्केट,
मॉलला, मॉल.
डिंगणी मार्केटला आलोय आणि समोरच खाडी आहे, ब्रिजवरून आम्हाला जायचं आता.
आज बंद कसं काय दुकान? तीर्थाला काहीतरी खाऊ घ्यायला पाहिजे. गाडी कुठं थांबवलं?
आणि समोरचा व्ह्यू बघा खतरनाक.
तो काय समोरचा काय बाजूचा बघ.
आणि इकडे खाडी खाडी खाडी.
अरे बाबा दाबून चाल.
ट्रेन आली बघ.
कुठं आहे?
काय?
घंटा ट्रेन आले. होडी बघा होडी.
मोबाईल बाहेर.
फिशिंग करायला जाऊया काय? आणि इकडे ट्रेनचा ब्रिज आहे तो बघा, कोकण रेल्वे.
कोणला जर
आणि आज आता पोहोचू आम्ही 5 मिनिटात, 5 नाही 2 मिनिटात पोहोचू.
1 किलोमीटर पुढे चढत होता, इथं वरती चढत.
तिथपर्यंत गाडी गेली पाहिजे.
CNG भरून झाला आहे. चला आता आता जाईन ताईकडं.
तीर्थाला पण घ्यायचं नाही.
बसू लवकर तर.
हा
अरे पटकन पाठवून गाड्या आल्या.
हा कामाने आम्हाला आतमध्ये जायचं आहे. कोंडे.
वाटत रस्ता.
तर चला मित्रांनो, आता आलो आहे कोंड्यात.
तुझ्या मेला हे घे.
खाऊ घेतलाय.
मोबाईल गेला तुझा.
घे ती घे.
मेला कसली दुसरी आहे.
बिस्किट पुडा आम्ही नाही घेणार, तर पिशवीत नाही घे.
तिकीट नाही रे, चांगली आहे.
चिकित आहे कुठची.
नाही घेत.
आपण नंतर भेटू.
चला आता घरी जाऊन भेटूया. चलो गाईज. तनिष भाचा सबस्क्राईब करा बोल.
यो गडी आलाय ते बघा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा,
हा
गडी आलाय
सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा.
बोलतात नाही.
हो का? ह्याला की हा मेन आहे मुंबई करायला.
भात जोडणी झालो आहे.
काय भात जळतो, भात जळतात, खात लागतो काय भात जळतो काय बाहेर? तुम्ही जात भात जोडायला?
आणि हा आमचा वांदर काय करतो बघूया.
कोंबडी वाला कौवे माय तुझे माय
पाठीव ना जरा, पाठीव, कॅमेरा दिसत नाही, पाठीव.
सबसे ज्यादा प्यार करते थे, सबसे ज्यादा
छपरी छपरी.
जादू इसमें से निकला एक और
आणि ताईचीनी भात जोडून झालोय आमचा. हे हा भात जोडण्यासाठी आलाय.
सेम सेम
हा पण,
टोपी आणली.
हा बघ, हा पण भात जोडण्यासाठी आलाय.
अंडी वाला
मग टोपी आहे, टोपी पण.
आणि हा तीर्था.
वो भी मजदूरी का
<laughs>
मला ह्या मुतायला.
काय रे?
काय नाही.
पुढे काय ताई?
किती जण आलेले?
भात जोडायला
मग
नंदन आवाज दिला दिलीला.
बोललोस ना.
अभय ह्यांना भात जोडायला ठेव दोघांना,
नंदनला आणि
नंदनला आणि यशला.
तीर्थाचे कपडे आहेत तिकडे जास्त कसे.
एक फ्रॉक आहे तर आणि घालून बघ एक.
तीर्थाला आणि तनिषला घेऊन जायचं आता. तीर्था आणि तनिषला घेऊन जातोय आम्ही, न्यायला आलोय.
तू कधी उद्या जातोस?
ना.
मला
त्याची टोपी घेतली तर बघा मागायला आलाय. पाहिजे टोपी? पाहिजे काय? हवे धर.
लंगी बाबा.
हिरोईन.
ए, तनिष कुठं आहे? इथं गेला?
हा बघा
आणि बार मेन आहेत.
तीन ताल सप्त पाताल भ्रमण.
तीर्थाला आणि तनिषला घेऊन जातो आता आमच्या घरी.
किडनॅप करतोय.
हा बघा तनिष आणि तीर्था.
बघू तिथे ते.
नंदन पाठी बसायचं.
काय खाणार आहेस तू? काय खाणार आहेस तू?
तर मित्रांनो चला बसूया गाडीत.
दादाला येऊ दे.
बसायचं.
चल ये.
जा बसा तनिष.
चपला काढून दे.
काचकर.
बॅग घे.
यश बसायला पाहिजे होता पहिला. यश बस पहिला तू. तरी उभा राहा.
तीर्थाला घेतोस तू?
तीर्थ इथे.
थांब एक मिनिट.
मित्रांनो आम्हाला किती माहिती काय, 6 जण आम्ही इथं पुढं बसणार आहे.
पाठी कुठं बसवतो तुला?
उभं राहा जरा.
तर काय
तर मित्रांनो आम्ही 6 जण बसलोय आता ॲडजस्ट करून आतमध्ये. पाठी कोण बसणार नाही कारण पाठी गरम होतं, गरम होतं.
सर्वांनी माहिती आहे.
मला आरसा दिसत नाही ना, तिकडनं गाडी.
चला आता निघालो.
गोंड्यात आम्ही आता जात आहोत गोंडे टू गोंडे.
लागलं. तर नमस्कार मित्र.
तर मित्रांनो आलोय घरी. हे बघा घरी आलोय जस्ट. तीर्था आणि तनिष.
तीन ताल सप्त पाताल भ्रमण करून आलेले आहे आमच्याकडे. आहे भात खायला दे भात. ये शेंबड्या तनिष ये.
आणि आता मोठे चाक काढते.
टाक ना वर.
मग काय करता?
दुष्ट काढते.
दुष्ट
बाई ग.
वाटायची कुठाची जाऊन दे तिकडे.
दुष्ट काढतात.
काका आलाय का? काका आलाय?
आणि
माझ नाही तो कोण.
या, या.
काय
या, तनी.
तर आता येताय काय माहिती माका आरतीला की नाही येणार का?
ये तीर्था.
तुम्ही कोंबडी बाबू सांडून येते ती बाय.
आरतीला की भाऊ पंखा लागणार. पोराचे दात बघा आधी.
माझ्या भावाला मी बघायला गेला तर कुठे माझा भाव गेला?
ओ my God,
का रे गप्पन आज हात नाही मारली?
बुजावला आता.
इसारलास का बाबा?
विसरला दा.
यश नाही आला आता, मोठा झाला आता.
होय सोना, इसारला?
बघूया दात बघूया बाय.
होय इसारला.
ए भाऊ
दात बघूया बाय.
बापू.
ये बा, दात बघता.
माझ्या तीर्थात.
काढलं हो? का? माझी शोधू ना कशी बघते. बाई, ती मामाची मांडी हो जाम झोपली.